का मला हे का नाही झालं, तिलाच का झालं, हे महत्वाचं आहे.
माझं नाव पूजा संजय क्षीरसागर. मी घरून निघताना विचारही केला नव्हता की आज मी रेकी शिकणार आहे किंवा मला आज सरांनी रेकीसाठी मला बोलवलं आहे. मी एकदम म्हणजे विचार करत करत इथेपर्यंत आले आणि इथे बसल्यावर माझ्या माइंडमधले सगळेच विचार नाहीसे झाले. मी काय म्हणजे शून्य अवस्थेत इथे बसले आणि तेव्हापासनं तर आत्तापर्यंत माझा एक्सपिरियन्स ऑल ओव्हर खूप छान होता. मी म्हणजे आजपर्यंत असं कधीच फील केलेलं नाही. आणि मॅडमनी जेव्हा माझ्या डोक्यावर हात ठेवला, दीक्षा दिली मला, तेव्हा मला इतकं म्हणजे ब्राईट प्रकाश आला, जसं माझ्या चारही बाजूंनी मोठे मोठे लाईट लावले आणि मी म्हणजे इतक्या प्रकाशात इतकी म्हणजे मला खूप सुंदर एक अनुभूती आली. मॅडमनी जेव्हा माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझं पूर्ण शरीर जसं त्या आनंदात न्हावून निघालं. आजपर्यंत मी ज्या आनंदासाठी इकडे तिकडे फिरत होते तो आनंद मला आज इथे भेटला. मॅडमांच्या सानिध्यात आणि सरांच्या सानिध्यात भेटला. Thank you so much ma'am and sir.